नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, तर 12 लाखात घर, 4700 घरांसाठी लॉटरी. तर ही अपडेट भरपूर जणांना माहीत पडली असेल, परंतु याची सविस्तर माहिती काय आहे, तर सदनिकांच्या विक्रीसाठी निश्चित करण्यात आलेली नेमकी किंमत, त्यानंतर प्रकल्प बाधितांचे पुनर्वसन का झाले नाही, महापालिकेचा जो निर्णय आहे तो कर्मचाऱ्यांसाठी विक्री योजना, तसेच विक्रीसाठी जे प्राधान्यक्रम आहे ते काय असणार आहे आणि यातील महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर सर्वप्रथम जी माहिती आपल्याला मिळाली ती आहे मुंबई महापालिकेच्या तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी पालिका प्रशासनाने MHADAच्या धर्तीवर घरे विकण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबईतील Chembur च्या माहुल परिसरात 225 चौरस फुटांची 4700 घरे बांधली असून त्यांची किंमत 12,60,000 रुपये ठेवण्यात आली आहे. लॉटरीच्या माध्यमातून ही घरे विकली जाणार असून या घरांसाठी महापालिका कर्मचाऱ्यांना अर्ज करता येणार आहेत. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून महापालिकेला हस्तांतरित करण्यात आलेल्या माहुल येथील 13,000 सदनिका या रिक्त आहेत. प्रकल्प बाधितांसाठी या सदनिका बांधण्यात आल्या होत्या, मात्र आरोग्यविषयक समस्यांमुळे येथे कोणीही राहायला इच्छुक नाही. त्यामुळे या सदनिकांमध्ये अधिकृत रहिवासी नसल्याने घुसखोरीचे प्रमाण वाढत आहे. या सदनिकांची देखभाल करणे महापालिकेसाठी मोठे आव्हान ठरत असल्याने महापालिका कर्मचाऱ्यांना मालकी हक्काने विक्री करण्याचा निर्णय घेतला जात आहे. सदनिकांच्या विक्रीसाठी निश्चित करण्यात आलेली किंमत महापालिकेने प्रत्येक सदनिकेसाठी अंदाजे 10.5 लाख रुपये अधिक मुद्रांक शुल्काची किंमत निश्चित केली आहे. या विक्रीतून महापालिकेला सुमारे 1300 ते 1400 कोटी रुपयाचे उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. तसेच या सदनिकांच्या देखभालीसाठी होणारा कोट्यवधी रुपयाचा खर्च जो आहे तो टाळता येणार आहे. तर आता 12 लाख आजची जर आपण अपडेट पाहिली तर 12 लाख किंमत सांगितलेली आहे. तर 12 लाखमध्ये आता हे मुद्रांक शुल्क ॲड आहे की नाही ही सविस्तर जाहिरात आल्यावरच आपल्याला कळेल. प्रकल्प बाधितांचे पुनर्वसन का झाले नाही? माहुल येथील सदनिकांमध्ये रासायनिक प्रकल्पांमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असल्याने नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रकल्प बाधितांनी न्यायालयात याविरोधात याचिका दाखल केली. न्यायालयाने या परिसरात पुनर्वसन न करण्याचे निर्देश दिल्याने आजही सुमारे 13,000 सदनिका रिक्त पडून आहेत. महापालिकाचा निर्णय, कर्मचाऱ्यांसाठी विक्री योजना. रिक्त सदनिकांचे काय करायचे हा महापालिकेपुढेही मोठा प्रश्न होता. या सदनिकांमध्ये अनधिकृत घुसखोरी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असल्याने महापालिकेने कर्मचाऱ्यांना त्या विकण्याचा निर्णय घेतला आहे. विक्रीसाठी प्राधान्यक्रम. मुंबईबाहेर राहणाऱ्या महापालिका कर्मचाऱ्यांना प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे.
सदनिका शिल्लक राहिल्यास मुंबईत स्वतःचे घर असलेल्या कर्मचाऱ्यांनाही अर्ज करता येईल. तसेच प्रत्येक कर्मचाऱ्याला 2 सदनिका खरेदी करण्याची परवानगी दिली जाणार आहे. तर महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते माहुलमध्ये प्रकल्पबाधितांचे पुनर्वसन करण्यास निर्बंध, महापालिका कर्मचाऱ्यांना मालकी हक्काने सदनिका विक्री, मुंबईबाहेर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रथम प्राधान्य, प्रत्येक कर्मचाऱ्याला 2 सदनिका खरेदीची संधी, 10.5 लाख रुपये अधिक मुद्रांक शुल्क दराने विक्री. म्हणजेच आजची जर आपण जाहिरात पाहिली तर 12 लाखात घरे असं सांगण्यात आलेलं आहे. तर ही आहे अपडेट 4700 घरांसाठी जी लॉटरी निघणार आहे 12 लाखात घरं त्याबद्दल. तर लवकरच जाहिरात आल्यास सविस्तर अपडेट दिली जाईल. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत सध्या पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.